खानापूर जांबोटी क्रॉस जवळ वटपौर्णिमे दिवशीच वडाचे झाड कोसळले. शुक्रवार दिनांक 21 रोजी वटपौर्णिमा हा सुवासिनींचा सण. या दिवशी सुवासिनी वडाच्या झाडाची मनोभावे पूजा करून सात जन्मी हाच नवरा मिळू दे अशी वडाच्या झाडाकडे मागणी करून वटपौर्णिमा सण साजरा करतात. हेच जुनाट वडाचे झाड खानापूर शहरातील खानापूर जांबोटी रोडवरील मलप्रभा क्रीडांगणाच्या बाजूला गेल्या कित्येक वर्षापासून आहे. नेमके शुक्रवार दिनांक 21 रोजी वटपौर्णिमेच्या दिवशीच दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास मुळासकट जांबोटी रोडवर कोसळले. मात्र दैव बलवत्तर म्हणून कोणत्याही सुवासिनींना धोका लागला नाही. सकाळच्या वेळी अनेक सुवासिनींनी त्या वडाच्या झाडाला दोरा गुंडाळून मनोभावे पूजा करून गेल्या होत्या. मात्र जुनाट वडाचे झाड कोसळले त्यावेळी कुणी सुवासिनी झाडाखाली पूजा करत नव्हत्या, त्यामुळे जीवितहानी झाली नाही. नाहीतर अनेक सुवासिनी एकत्र जाऊन पूजा करत होत्या. पूजा करताना दुर्घटना घडली नाही. मात्र वडाचे झाड कोसळले त्यावेळी दुचाकीस्वार जात असताना दुचाकीवर पडल्याने दुचाकीचं नुकसान झाले. एक जण जखमी झाला. लागलीच त्याला उपचारासाठी सरकारी दवाखान्यात उपचाराला नागरिकांनी पाठवलं. जुनाट वडाचं झाड असल्याने रस्ता वाहतुकीला बंद झाला. लागलीच वीज पुरवठा बंद करून रस्ता मोकळा करण्यासाठी वन खात्याला कळवण्यात आले. नागरिकांनी वडाच्या फांद्या बाजूला करण्यास मदत केली. मात्र बराच वेळ खानापूर जांबोटी रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला होता. काही वेळानंतर रस्ता वाहतुकीला मोकळा करण्यात आला. नुकताच पावसाला सुरुवात झाली आहे. अनेक जुनाट झाडे रस्त्याच्या कडेला उभी आहेत. प्रवाशांनी वादळी वारा पाऊस होत असताना झाडाखाली उभे राहताना सावधगिरी बाळगावी.